धामणगाव नगर परिषद अधिकारी कर्मचाऱ्यांची आठव्या दिवशी संप सुरू नगर परिषद मध्ये अधिकारी कर्मचाऱ्यांनी दिले निदर्शन एकाच मिशन जुनी पेन्शन हमारी मांगे पुरी करो अशी घोषणाबाजीने नगर परिषद दनानले अमरावती जिल्ह्यातील नगर परिषद व नगर पंचायतीचे अधिकारी व कर्मचारी एकोणतीस ऑगस्ट पासून बेमुदत संपावर आहे दरम्यान आज संपाच्या आठव्या दिवशी नगर परिषद अधिकारी पदाधिकाऱ्यांनी धामणगाव नगर परिषद कार्यालयात प्रलंबित मागण्यांसाठी निदर्शने केली नगर परिषद अधिकारी व कर्मचारी यांना सेवार्थ नंबर व कर्मचारी यांना जिल्हा परिषद शालार्थ प्रणालीप्रमाणे नंबर देण्यात यावा राज्य संवर्ग प्रवेश नियम सुधारित करण्यात यावे वेतनासाठी सहायक अनुदान एक महिन्यापूर्वी नगरपालिकांना वर्ग करावे सहायक अनुदानामध्ये सेवानिवृत्ती वेतन अंशदान व रजा वेतन अंशदान यांचा समावेश करण्यात यावा आश्वासित प्रगती योजना पूर्वलक्षी प्रभावाने लागू करण्यात यावी सर्वसाधारण बदल्यांमध्ये नगर विकास विभागाच्या जाचक अटी रद्द करण्यात याव्या यासह हो अन्य मागण्याला घेऊन संप सुरू आहे सर्वप्रथम आज शिक्षक दिन या दिनानिमित्त डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णनजी यांना आम्ही विनम्र अभिवादन करतो आजचा संपाचा आठवा दिवस आहे तरी शासनाने याच्याकडे लक्ष वेळलेलं नाही आहे कर्मचाऱ्यांना पेन्शन कोणती पेन्शन असो सर्व कर्मचारी आहे त्यांना दंद, त्यांचा अद्यापर्यंत पेन्शन लागू झालेलं नाही आहे त्यांचं काय आता ते सेवा तरी झालेलं नाही आहे शास कर्मचाऱ्यांचं समाधान झालं नाही याच्यामध्ये बरंच आम्ही आमचा कर्मचारी आहे गंगादी कर्मचारी आम्ही वीस वर्षापर्यंत सेवा देतो शेवटची संघटना आहे या सर्व कर्मचाऱ्यांच्या मागण्याकडे शासनाला लक्ष उठावं यासाठी हा संपाचा आम्ही पुकारलेला आहे आणि लवकर लवकर शासना निर्णय घेऊन यावर तोडगा काढावा अशी आमची आग्रहाची विनंती राहील शासनात नमस्कार प्रधानमंत्री संघटनेचा आम्ही ह्या संघटनेद्वारे सदर संपाला समर्थन देणार आहे आमचीही सहा मागणी आहेत त्यापैकी एक मागणी आहे की आमचा वेतनवान व्हायला पाहिजे पाच वर्षापासून आम्ही सदर कामात आहोत परंतु आमचा वेतनवान झालेला नाही तसंच मनुष्यभर पुरवठा होणे आमची एक मागणी आहे आ, तरी आम्हाला साक्षात शेवेत समावून घ्यावे हे आमची एक मागणी आहे धन्यवाद